नमस्कार मित्रांनो, हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट म्हणजे काय, मराठा आरक्षणाशी काय संबंध, जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या पाच दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू होते. या उपोषणाला आज अखेर यश मिळाले. सरकारने जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून पाटलांनी आपले उपोषण मागे घेतले आहे. दरम्यान या आंदोलनाबाबत बोलताना जरांगे पाटलांनी अनेकदा हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचा उल्लेख केला. अनेकांना प्रश्न पडला आहे की हे नेमकी काय आहेत. चला तर आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मग काय म्हणाले मनोज जरांगे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मनोज जरांगे पाटील यांनी समर्थकांशी संवाद साधताना म्हणाले की सरकारने कितीही अन्याय करण्याचा प्रयत्न केला तरी हैदराबाद गॅजेट व सातारा गॅजेटची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाहीत. मात्र या हैदराबाद आणि सातारा गॅजेटचा या आरक्षणाशी काय संबंध आहे, नेमकी हैदराबाद गॅजेटियरमध्ये काय आहेत हे आपण सविस्तर आणि थोडक्यात जाणून घेऊया. एकोणावीसशे एक साली झालेल्या मराठवाड्यातील जनगणनेची प्रत म्हणजेच एकोणावीसशे एक साली प्रकाशित झाली होती. या प्रतीनुसार त्या काळी मराठवाड्यात शहात्तर टक्के मराठा कुणबी होते. मराठा व कुणबी एकच असल्याचा दावा या प्रतमध्ये उल्लेख आढळतो. उत्तराखंड राज्यातील लालबहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये ही प्रत उपलब्ध आहे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद केलेली आहे. मग सातारा गॅजेट म्हणजे काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सातारा जिल्ह्यातील स्थानिक प्रशासकीय आणि कायद्याच्या बाबीसाठी सातारा गॅजेट प्रकाशित होते. सातारा गॅजेट हा सातारा जिल्ह्याशी संबंधित अधिसूचना, नियम, आदेश आणि माहिती प्रकाशित करणाऱ्या अधिकृत दस्तऐवज आहेत. यामध्ये सातारा जिल्ह्यातील जमिनी व्यवहार, प्रशासकीय योजना, निवडणूक अधिसूचना आणि इतर कायदेशीर बाबीची माहिती नोंदवली आहे. गॅजेट हे शासनाचे अधिकृत राजपत्र आहेत. हे स्थानिक स्तरावर जिल्ह्याच्या प्रशासकीय व कायदेशीर कामकाजासाठी वापरले जाते. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवरून वाद आहेत. सातारा जिल्ह्यातील काही मराठा समाजांच्या नोंदी कुणबी म्हणून सातारा गॅजेटमध्ये असू शकतात, ज्यांचा उपयोग आरक्षणासाठी पुरावा म्हणून केला जाऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.